Hi friends, welcome my YouTube channel. तर कशा आहात? मस्त मजेत ना?
मजेत ना.
तर असायलाच पाहिजे. तर बघा, सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग.
माझ्याकडून पण गुड मॉर्निंग.
तर बघा, आज मी व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर बनवणार आहे तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर बघा, मला मी ह्या गोष्टीमुळे खूप परेशान आहे, कारण
काय झालं असं एवढं?
तुम्ही बघितलंच, तुम्हाला दाखवले की ते खूप म्हणजे खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत मला. मी मी मला ज्या कमेंट खटकल्या तर त्या माझ्या मनाला लागल्या, तर त्या माझ्या मनातच राहतात. तर म्हटलं यावरती व्हिडिओ घेतलाच पाहिजे. आणि त्या कमेंट मी मी ज्या कमेंट मला खटकतात तर त्या कमेंट मी डिलीट मारते, त्या मी ठेवत नाहीत. तर बघा, कमेंट काय होत्या, किती दिवस दुसऱ्याच्या बेसवरती कमवणार, दुसऱ्याचे व्हिडिओ कुणी असं टाकलं होतं, कुणी किती दिवस दुसऱ्याचे व्हिडिओ टाकून कमवणार. आणि दु दुसरं म्हणजे स्वतःचं काहीतरी कर, स्वतःचं काहीतरी कर करायला शिक. ठीक आहे, मला मान्य आहे मित्रांनो, पण मी दुसऱ्याचे व्हिडिओ टाकायला मी काही वेडीबिडी नाही. आता माझी मुंबई कुठं, बारामती कुठं, एवढा लांब मी तिथं त्यांची फॅन होते मी खूप मोठी, एवढं लांबून तिथं जायचं मुंबईवरून बारामती, म्हणजे आम्ही बारामती कधी बघितली पण नव्हती, कधी गेलो पण नव्हतं आम्ही बारामतीला, फक्त आम्ही बारामती ऐकून होतो. आणि म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून मग भरपूर बघितली, पण आम्ही आमचं जाणं कधी झालं नव्हतं. पहिल्यांदाच आम्ही बारामतीला गेलो आणि ते पण म्हणजे पांडुरंग सरांच्या ओळखीच्या माध्यमातूनच गेलो त्यांच्याकडेच. असं कोणाकडे एवढा लांब अनोळखी म्हणजे सोशल मीडियाच्या ओळखीवर जाणं हे ते म्हणजे काही सोपं आहे का, एवढं लांब जाणं हे ते, तिथं गेल्या ना एवढं लांब जाणार हे ते म्हटल्यावर आम्ही तिथले व्हिडिओ शूट करणारच की आणि ते टाकणारच की. स्वतःचं काहीतरी क
चालते तेवढं स्वतः काहीतरी करायला पाहिजे.
हां, स्वतः काहीतरी करायला पाहिजे.
होईल ना म्हणा ते काही.
हां, तर बघा, एवढं लांब सोशल मीडियाच्या माध्यमातून एवढं लांब जाऊन तिथले व्हिडिओ काढून मी टाकणारच की, त्यात माझी काय चूक आहे आणि कुणी काय वेडं आहे की काय मला स्वतः मला व्हिडिओ टाकून द्यायला त्यांचे. पण त्यांना त्यांनी पण आम्हाला समजून घेतले, आम हे आपले खूप मोठे फॅन आहेत, एवढं लांबून भेटायला येतात हे ते मग. आणि नंतर मग म्हणजे आम्ही आमची फॅमिली ते पण त्यांना आवडली, आमचा स्वभाव पण त्यांना आवडला, आम्ही पण एक सामान्य कुटुंब आहोत हे ते ते सर्व गोष्टी बघूनच त्यांनी कुणी कोणाला काही घरात घ्यायला हे कुणी म्हणजे हे का आम्हाला पण त्यांनी पण आम्हाला समजून घेतलं, आमची फॅमिली त्यांना आवडली, तेव्हाच त्यांनी आम्हाला थोडासा सपोर्ट केला. आणि एवढं लांब ज जा गेल्यावरती आता व्हिडिओ काढणारच ना, आता कुणी आता एवढं लांब मी गेले, मी पण मला पण यूट्यूबची आवड होती आणि मला पण त्यात यूट्यूब चॅनलवरती म्हणजे यूट्यूब चॅनल चॅनलसाठी त्यांनी म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलला मी त्यांच्यापासूनच सुरुवात केली. तर मी ती सुरुवात केली म्हटल्यावर त्यांची हेल्प घेणारच ना मी. आणि मा आमचा स्व माझा पण आणि यांचा पण स्वभाव बघूनच त्यांनी आम्हाला हेल्प केली की म्हणजे आम्ही पण त्यांना रिक्वेस्ट केली हे ते, मग त्यां आम स्वभाव बघूनच त्यांनी आम्हाला हेल्प केली. आणि कोणी काही म्हणजे हे का कोणाचे व्हिडिओ वगैरे टाकून गेला, त्यांनी पण आम्हाला समजून घेतला आणि सपोर्ट केला.
तर असू द्या. तर बघा, मी प्रियंका ताईंचा व्हिडिओ सेंड केलेला त्या दिवशी पोहे रेसिपीचा, तर त्या व्हिडिओ खाली पण कमेंट आल्या होत्या. आणि अगोदर पण पांडुरंग सरांचे मी शंभूचा सायकलविषयी व्हिडिओ टाकला तर त्याला पण तसलेच कमेंट आले. नंतर परत पण मी मी परत बी त्यांच्याविषयी एक व्हिडिओ टाकलेला, तर त्या व्हिडिओला बी त्यांची तसलीच कमेंट आलेली. तर प्लीज अशा कमेंट करू नका. मी स्वतः आता हे ठीक आहे, हे मी त्यांचे व्हिडिओ आतापर्यंत टाकले, पण मी स्वतःचे पण व्हिडिओ टाकीत जाईल. आता प्रत्येकजण आपल्या आपल्या बिझनेसची वाढ करण्यासाठी हेल्प घेतच कसली ना कसली, तर तीच हेल्प मी घेत असेल तर माझी काही चुकी नाही आहे मला असं वाटतं. हेल्प तीच हेल्प घे म्हणजे त्यांची हेल्प घेऊनच मी म्हणजे व्हिडिओची स्टार्टिंग केली आहे. तर थोडीफार त्यांचे व्हिडिओ मी टाकले तर त्यात माझी काही चुकी असेल असं मला काही वाटत नाही. त्यात काही चुकी आहे ना माझ्या?
त्यात काय हेल्प घेतली त्यांना, फक्त माहिती घेतली.
हां. आणि thank you Pandurang सरांना, त्यांनी जर व्हिडिओ बघितला तर त्यांनी मला त्यांनी मला माझ्या चॅनलची थोडीशी ग्रोथ करण्यासाठी हेल्प केली, त्यासाठी त्यांना thank you. आणि त्यांनी परत पण आम्ही कधी म्हणजे इन्व्हाइट केलं तर आम्ही जाणार की नाही आता माहीत नाही, आता वेळ भेटेल तर त्यावर अवलंबून जायचं. तर यांचं म्हणणं आहे आपण कधी जेजुरीला गेलो तर आपण परत बारामतीला एक म्हणजे चक्कर टाकून येऊया, जायचं.
हो, जाऊ ना, मग काय.
तर बघूया. तर आज सोम सोमनाथ सरांनी मला इन्व्हाइट केलं आहे की या या पांडुकडे राहिले तसे आता माझ्याकडे राहा, या कधीतरी आल्यावरती राहून मारा एक चक्कर टाका असं तसं. म्हटलं हो सर बघू कधी वेळ भेटला तर भे येऊ, वेळ भेटला तर एखादा म्हणजे सुट्टीचा मुहूर्त बघून, सुट्टी काय नसतेच तरी कधीतरी भेटला चान्स तर
शनिवार रविवार जाऊ एखाद्या दिवशी ना.
शनिवार रविवार.
हम्म.
ठीक आहे, बोला की काहीतरी.
लवकर निघलं लवकर निघलं शनिवारी ना, दुपारचं बारा एक जेजुरीला जायचं, तिथून पुढं मग जाऊ.
बारामती.
हां.
ओके, तर बघा कधी जाणार आहे तर आम्ही त्यावरती व्हिडिओ बनवणारच आहे. आणि बघा यापुढे मी माझे स्वतःचे व्हिडिओ पण टाकणार आहे, तर माझ्या स्वतःचे व्हिडिओ बघत जा आणि माझ्या व्हिडिओला पण सपोर्ट करा. तुम्ही पांडुरंग सरांचे व्हिडिओ बघूनच हे म्हणजे माझे व्हिडिओ देता की काय माहीत नाही. मी माझ्या स्वतःचे व्हिडिओ टाकले तर थोडेफार व्ह्यूज कमी पडतात आणि पांडुरंग सरांचे टाकले तर त्यांच्या व्हिडिओला व्ह्यूज येतात. आता <laughs> मी यापुढे माझे व्हिडिओ चांगले चांगले टाकण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही माझे पण व्हिडिओ बघा आणि माझ्या व्हिडिओला पण प्रतिसाद द्या, मला पण सपोर्ट करा चॅनलवर. सध्या मी नवीन आहे तर नवीन असल्यामुळे मला जास्त सपोर्टची गरज आहे, तर तुमच्या तुमच्यामुळेच मी इथपर्यंत पण आली आहे आणि यापुढे पण मला जायला तुमचीच मदत, तुमचीच हेल्प पाहिजे आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला हे सपोर्ट करा. माझे व्हिडिओ म्हणजे माझे व्हिडिओ बघत जा, माझ्या व्हिडिओना लाईक लाईक चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल के नसेल केलं तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओना लाईक कमेंट वगैरे काय तुमच्या मनात असतील त्या कमेंट करत जा. कोणाच्या वाईट असतात, कोणाच्या चांगल्या असतात. वाईट असेल तरी पण मी ॲक्सेप्ट करायला तयार आहे. वाटलंच थोडंसं काही तर असं मी तसं की कमेंट म्हणायला लागल्या की मी डिलीट मारते, आणि वाटलंच थोडंसं काही तर त्या कमेंट मी त्या कमेंटवरती मी व्हिडिओ घेऊन तुम्हाला माझं म्हणजे जे काही आहे त्या व्हिडिओ पाठीमागचं तर ते सांगू शकेल असं. तर ठीक आहे, चला असू द्या. पूजाताईंना पण thank you, त्यांनी पण मला म्हणजे व्हिडिओसाठी म्हणजे माझ्या व्हिडिओत आल्या, माझ्यासोबत रील्स वगैरे बनवल्या, त्याने माझ्या चॅनलला थोडीशी हेल्प झालीच, त्यांना पण thank you. तर बघा उद्या परवा कधीतरी आपण व्हिडिओ चालू असताना पूजाताईंना कॉल करूया, तर त्यांची लाईव्ह गंमत बघूया काय बोलतात काय नाही ते, आहे का नाही. <laughs> पूजाताई मला खूपच आवडतात आणि खूप छान बोलतात त्या, तर त्यांना आपण लाईव्ह कॉलवरती बोलूया काय बोलतात पूजाताई, आपण त्यांच्यासोबत बोलूया. तर ठीक आहे, त्यांना पण जाय आता करा यांना शंभू गेला आहे सकाळ सकाळी स्कूलला, यांना पण जायचं आहे ऑफिसला, मला डब्बा हे ते भरून द्यायचा आहे आता, आणि कामावरून परत शंभूला आणायला. डेली रुटीनचा एक व्हिडिओ टाकते, बघू परवाच्या व्हिडिओमध्ये डेली रुटीन टाकते माझं कसं असं सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
परवाच्या उद्या
उद्याच्या व्हिडिओमध्ये दुसरं काहीतरी इकडे प्लॅनिंग, हां ते सांगायचं नसतं नाही तर. <laughs> ठीक आहे, तर चला बाय बाय सर्वांना.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
नमस्कार, बाय.